Hi friends, welcome to my blog. तर आज चाललो आहे आम्ही होलकंड आणायला होळीवर. तर बघू आज किती होलकंड आणतोय. सगळी पोरं गेलेत, मला झालं लेट. तिथं अंकुदा त्याच्यासोबत जातो आता. आणि या छोट्या पोरांनी पण आणताय, छोटी पोरं सगळे. हात कर. सो आता चाललोय.
जो कोणी होलीला नाही येत, त्याला हगायला होते परपरी. हाय गाईस, आता आम्ही लाकडं आणायला
आम्ही आता लाकडं आणायला जातो, चालली आहे.
संध्याकाळी आमची होळी तयार.
कुठं चालली होय तुम्ही लाकडं आणायला?
आता पुढे बंगला आहे, बंगल्याच्या इथे जाता.
बंगला आहे. आणि उद्या सकाळी होळी
लागणार आहे. संध्याकाळी होळी सजव.
एकानं बसा की ना त्याच्यावर. तर आता आले एक वालकांड घेऊन. सांग मला. चला चला.
पांडू ये लवकर.
तर एकदम फुल एन्जॉय वालकंड नेताना. हा धर मोबाईल धर.
अरे व्हिडिओ देतो ना यार, काय
धर.
तो घ्या, तो घ्या वरला.
ए, ए. धरा ना.
आता ब्रेक टाइम. आणि हा बघा साला उडाली दोघांची. ए घे त्याला घे. ए, तो लावंगण घे चल. नको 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 आहे आम्हाला नको आहे.
चालू ठेव. हात हात तो पोरगी तो घरात पळतोय.
राज ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडं. हा लावंगण घ्या आणि तिकडे चल. हो पुणेकर शांती घ्या तुम्ही.
आळंदी बोल, पुण्या बिण्या काय नाही.
बॅलन्स बघत का नाच खोळा
युट्यूबला जाणार आहे बॅलन्स हा. जाऊ दे की.
त्याला माहिती आहे.
पोटात गेले की अजून बॅलन्स बघ कसा असेल.
काय काय काय
ते जरा पोटात जाऊ दे, रात्री अजून बॅलन्स असेल कसला तरी. ए रिक्षा येते पाटणार.
म्हणजे आहे फक्त
ए ए तुझा पहिलाच शिमगा ना इकडे? पण तुझा पहिलाच शिमगा ना इकडे?
कोणाचा पहिला शिम
नेहमीचे कलाकार होत तरी पण पडला.
तू आता आलाय, हा कधीच्या मध्ये आलाय?
आणि आणि ए जेवढं नाकाचं झेंडा मिळवतं त्यांचंच नाक गेले. आणि बा एखाद्याचा गालपाट बिलपाट असा पण नाही, नेमकं नाकच.
अरे बरोबर अशी होती, आम्ही असं तिघं वर बघता मग नाकावर पडणार.
दोघांचं पण नाक गेले. अरे हो पण अरे हो, एखाद्या नाकावर एखाद्या गालावर असा काहीतरी, असं काय नाही, दोघांचं पण नाक.
ए याला ती व्हिडिओ ए व्हिडिओ दाखवा, त्याला व्हिडिओ दाखवा.
ज्यांचं शेंड उड आहे.
कुठं आहे हर्षा?
वरचं नाव पुसली काय त्याचा?
कशाला आजचा दिवस उगाच भरायचा?
मंगळवारी काढ, कालचा दिवस भरला ना.
नाही झाल्यावर जाता ये.
आज आवडे आता रंगपंचमी आली.
बुवाला घेऊया आपण व्हिडिओ. इम्पॉर्टंट माणूस आहे, एकदम पद्धतशीर घाव घालायला लागतो.
अहो ही कोयती व अण्णा नाही लागत ती कोयती.
चांगल्या कोयत्या कोण कुठे पण आणत नाही.
ते पहिलं गाव कुऱ्हाडीचं आहे म्हणून तुम्हाला वाटतोय ती लागली.
झाली काय घरे? तेवढंच काम आहे तुम्हाला. ह्याची
अण्णा काय
त्याला घे, त्याला घे. हे येड्या, तू निघत आली, ए, अरे निघत आली, ए, राजेंद्र.
अरे सटकत आले बघ.
कोयती निघ, हे निघल कुऱ्हाड. ते
पुन्हा ठोक.
आणि मानगोट्यावर पडेल.
ठोक ठोक.
अरे अशी ठोक, अशी उलटी.
मग
अरे पण ती तशीच आहे.
तशी त्याला तशी टोकायला लागला आता.
तिकडं.
तुझं गेलेलं ना.
एक फांदी तिकडे आहे समजून मारशील.
वा.
गेले पाठवले.
ए तू समोर साईडलो भाव आहे म्हणून का इथं कुठे हे घाललं तुला तुझ्या पुढे आला असता अजून.
कुराडी बिराडी माणसानंच बनवला नाही.
एक दिवस नाही.
आज नाही झोपणार, उद्या दिवसभर आज नाईट करणार, रात्रभर, उद्या दिवसभर तिथे झकमाऱ्या करणार, परत रात्रभर जागरण करणार.
मग आता आम्ही
परत आणखी नदीवर आलास की परत उलटे शिव्या घालणार.
नदी पाणी आहे काय? कॅनलला मारण्याचा पाणी आहे.
ह्याला कॅनेल मध्ये ढकलायचा.
ट्रॅक दे.
हा. अजिबात काय देऊ नको याला.
नाही, मला नाही तो काला झब्बा एक मला कसा याचा लूज होईल रे. आणि एक काला झब्बा बघतो.
त्याला शंकासूर बनायचा आहे.
शंका सुरू होणार आहे.
हा मग?
आणि आता आता हे घे.
हा, चला.
आता मालक गेलेला.
आता कुऱ्हाडीवर तू बाजूला, नाही तर मानगोटीवर घालेल. बाकी कोणाला झेपली नाही कुऱ्हाड, आता स्वतः मालक गेलाय कुऱ्हाडीवर. हा वा, काय घाव आहे, लाजवाब घाव. अडकली
कुऱ्हाड गेली तिकडे पुढे.
इकडे मानगोटी तेवढे आमच्या घालू नकोस.
आपल्या देवाला खेळी नाही, हे नाही, ते
ओके.
सोंग कुठला काढलास ना काय फरक पडत
ओके, एकदम तुटलेला आहे.
नाही. तसं नाही.
आता विषय घ्यायचा का लाकडं घ्यायचं इकडं? चला.
थांब, तोडतोय ना
उंदराचा
अरे हा घेऊया इकडं.
तू. त्याला घ्यायला सांगितलं.
कशाला विण्याला काय पण बोलतोय तुम्ही?
आयटम सोडून गेली का त्यांनी?
अरे आलो बोलून.
अरे आवाज करतील तू, थांब.
अरे आलो आलो.
याला भांडणं चालू झाली.
अरे असं नाही का फिरू?
ह्याच्यात भांडलं.
वड पुढे.
ए, वड पुढं.
याला एवढी मंडळी तरी उचलत नाही यांच्या.
माकडा नाही, माकडा.
ए जा ना सुजल.
सगळ्यांनी सारखा उचला, नाही तर सोडू बिडू नका, लक्षात ठेवा, जड आहे.
सगळं करी नको इथं.
आणि करू नका, आम्ही मला ते उचला. ए, उचला, ए.
ए,
ए, उचला.
साईडला रे.
ढकलू नका, ए, ढकलू नका, सावकाश जाऊ दे.
ए खाली लाकडाचा मार्ग बघा.
अरे इकडे इकडे, अरे इकडे हो ना.
ए पतू,
जेवताना बोट सांभाळा.
बस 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 बस.
एक टोका घे ना.